Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या युवकांचे रक्तदान, इसळक निंबळकच्या गोशाळेस चारा वाटप, युवकांना दिशा देऊन समाजकार्य सुरू. दिलदार सिंग बीर. बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग बीर यांच्या पुढाकाराने रक्तदान शिबिर घेऊन इसळक निंबळक येथील गोशाळेस चारा वाटप करण्यात आला. जनकल्याण रक्तपेढी येथे बीर यांनी रक्तदान करून शिबिराचे उद्घाटन केले. या शिबिरात युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. याप्रसंगी अजय दराडे, किरण डफळ, जय लोटके, वरुण मिस्किन, सूरज गोंधळी, जसमीत सिंग, प्रथम सिंग, जनकल्याण रक्तपेढीचे डॉक्टर वसंत झेंडे, डॉक्टर विलास मढीकर, मार्गदर्शक अजय बोरा, सुरेश म्याना, संजय कांबळे, दत्ताभाऊ बेत्ती, मनीष नराल, रामदास शेरकर, सचिन नराल, महेश सब्बन, सुजित म्याना, हरीश बल्लाळ, प्रकाश जोशी, अमोल डफळ, विनायक गोसके, गणेश चिटमिल आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच इसळक निंबळकच्या निसर्गसृष्टी गोपालन संस्थेच्या गोशाळेस चारा देण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपत प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात आले. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news.
बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग बीर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सार्वजनिक उपक्रम राबविण्यात आले. आज सकाळी जनकल्याण रक्तपेढी येथे सर्व मंडळाच्या सदस्यांच्या वतीने रक्तदान करण्यात आले. तसेच इसळक निंबळक येथील निसर्गसृष्टी गोपालन संस्था या गोशाळेमध्ये गोमातांसाठी चारा वाटप करण्यात आले. तसेच आज इथे बागडपट्टी येथे तपोवन रोड येथील बालघर प्रकल्प हे जे वंचित समाजातील वंचित घटकातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आज गरजोपयोगी साहित्य तसेच त्यांना धान्य वाटप आणि अल्पोपहार आज ठेवण्यात आला होता. तसेच त्यांच्या हस्ते बागडपट्टीचा राजा मानाचा गणपती ही महाआरती सुद्धा करण्यात आली होती. तसेच बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात.
दरवर्षीप्रमाणे मंडळातर्फे माझा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. इतका आनंद होत आहे, ज्यावेळेस अशा उपेक्षित गोरगरीब मुलांसंग वाढदिवस साजरा करतो आपण, त्यावेळेस म्हणजे खूप म्हणजे खूप मनाला एकदम शांती आणि आनंद मिळतो. आज या ठिकाणी सकाळपासून आमचे मंडळातर्फे कार्यक्रम म्हणजे माझे मित्रच कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा सगळा माझा परिवार आहे, हे माझे जवळचे मित्र आहेत सगळे. आज यांनी सकाळपासूनच माझ्यासाठी सर्वप्रथम रक्तदान शिबिर भरवलं आम्ही. त्याच्यानंतर आम्ही त्या इसळक निंबळक या ठिकाणी जाऊन गोपालन संस्था त्या ठिकाणी आम्ही जाऊन तिथं चारा वाटप केला. आणि आत्ता या ठिकाणी बालगृहामधले जे वंचित मुलं आहेत जे त्यांच्यासाठी आम्ही इथं अल्पोपहार आणि त्यांना जे गरजेच्या वस्तू पाहिजे नव्हत्या, म्हणजे त्यांना आम्ही पहिले विचारलं की आम्ही तुम्हाला काय तुम्हाला गरज आहे ते सांगा, आम्ही ते वस्तू देतो. तर त्यांनी आम्हाला जे सांगितलं तेवढं फुल ना फुलाची पाकळी ही आम्ही आमच्यातर्फे त्यांना दिली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वप्रथम आमच्या मुलांनी यावेळेस ठरवलं होतं की यावेळेस कोणताही बोर्ड न लावता, म्हणजे आज आपण पाहतो नगर शहरात कोणाचा वाढदिवस असला तर चौका चौकात, बोळी बोळीत, मोठमोठ्या रोडवर सगळ्यांचे फ्लेक्स मोठमोठे असतात, पण कोण ह्या गोरगरीब मुलांकडं किंवा हे लहान लहान जे असतात ते वंचित ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी खर्च करायला कोणाची मनाची तयारी नसते, पण स्वतःसाठी सगळे मोठमोठे बोर्ड लावतात, सगळ्या गोष्टी करतात. तर मी त्यांच्याबद्दल वाईट बोलत नाहीये, पण असं वाटतं की तिकडं खर्च करण्यापेक्षा जर असे जे गोरगरीब मुलं आहेत की ज्यांना खरंच गरज आहे, म्हणजे आता हे गोपालन संस्था तिथं चारा किंवा ठिकाणी समजा आज रक्तदान शिबिर रक्तानी काही ठिकाणी कोणाला गरज पडते तर आपण ते करू शकतो. समजा आज आता आम्ही इथं जे बालगृहामधले जे अनाथ मुलं आहेत त्यांना बोलवलं आणि त्यांना बी ते आपण मदत करू शकतो. ह्याच्यात ह्याच्यात फार मोठा म्हणजे वाढदिवस साजरा करण्यात आनंद आहे. तर मंडळातल्या सर्व मुलांनी ठरवलं होतं, म्हणजे माझ्या मित्रांनी त्यावेळेस बोर्ड न लावता कार्यक्रम साजरा करायचा, पण गल्लीत ते आम्हाला कार्यक्रम त्यांनी सांगितलं ते येणार होते इथं की आम्हाला एक तरी बोर्ड तुमचा लागन, म्हणून हा एक बोर्ड आम्ही लावला फक्त. तरी मंडळातर्फे ह्यात कोणताही राजकीय विषय आम्ही यावर्षी ठेवला नव्हता. आपण सर्वजण या ठिकाणी आले, मीडिया, पत्रकार आणि जे उपस्थित सर्व या ठिकाणी माझे मित्र कंपनी जे कोणी आले ते सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. इथून पुढे आपला असंच आम्हाला सहकार्य मिळावे हीच अपेक्षा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.